लोकमत समाचारचे पत्रकार नंदकुमार वर्मा यांचे थोरले सुपुत्र व 7 Star News चॅनलचे रिपोर्टर विजयकुमार वर्मा यांचे बंधू राजकुमार वर्मा वय 33 यांचं पोहताना पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. गुरुवारी दुपारी पूर्णा नदी पात्रात पोहावयास गेला असता 33 वर्षीय राजकुमार वर्मा यांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. पूर्णा नदी पात्रात नातेवाईक व मित्रमंडळी आंघोळी करीत होती. वर्मा हे दिसेनासे झाल्यावर सर्वांनीच शोध मोहीम सुरू केली. तब्बल 4 तासानंतर वर्मा यांना मृतावस्थेत बाहेर काढण्यात यश आले. त्यांच्या पश्चात एक 6 वर्षीय मुलगी, 3 वर्षीय मुलगा, आई वडील असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेने वर्मा परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला असून या घटनेची हळहळ व्यक्त केली जात आहे. Sandeep Mapari, 7 Star News, Buldhana.